काय काढलंय मी दाखव व. काय काढलंय व.
गाइस बडा मासा मिल गए.
तर मित्रांनो कशात आम्ही जात आहो आज mashe पकडूक नदीवर. तर बघूया खयचे mashe भेटतात. माझे मित्र येतात दोन सोबत, माझ्यासोबत येतात येतात वाटेतात. आता कधी येतील काय माहिती. तर जाऊया बघूया आज नदीतले mashe खयचे खयचे भेटतील आपल्याक. मित्र येईल माझे, जाऊया चला. येतंय येतंय. लावलेली कडे उघडता का?
कोणाच केली
मग जाऊया mashe पकडू. खाली सगळी खाली सगळी खडी आहे, सावकाश चालूची समजला.
काय तर बोल आणि पाठीपासून
मध्ये बस, पाठी बसला. छत्री बित्री काय आणलास की ना?
अरे तू नाही घेतलं, बस झाली.
मी एक घेतलं. अरे एक छत्री
तू रेनकोट घेतो तुझो.
नाही, मग एक छत्री घेऊयाच.
मी म्हटलं तू रेनकोट घेशी आणि ह्याला रेनकोट घेणार का?
नको, एक छत्री घेऊयाच. हे दत्ता पाठी एक छत्री घेऊया. काय तुम्ही छत्री ना. हे दत्ता तुझं रेनकोट होतो ना तुझं? हा बघ अकडे व्हाळ अकडे पण आपण करू शकता, पण पुढे जाऊया. हय थोडी घसरड हा, जास्त पुढे जाऊ नको.
काय चान्स नाही जास्त पुढे
हय असू शकतात. ए ए मरा नको. ए
काय नाही रे, काय ना
ढकलू तुका? ढकलू?
खोला पाणी खोला. होय हो वाळ जाता खंय
होय खोला. काय माहिती खंय जाता
तसं नाही दत्त बित्त येतो डायरेक्ट गाडी काढून तकडे जाऊ होय.
व्हाळातच. हा बरोबर. दत्त गेलो तर डायरेक्ट
डायरेक्ट गाडी अरे उडी मारू काय आमका होणार नाही. डायरेक्ट गाडी काढून ते जायचं समुद्र वाळ समजतो काय करूया पुढे जाऊया चला पुढे.
डायरेक्ट व्हाळातच. हे दत्त उडी मारतो. पुढे जायचं आपल्या. हय पण असतील mashe, माहित नाही.
पप्पा तुझ्या काय बोलले खंय जास्त चान्स
पुढे पुढे एकदम पुढे जायचा. पावसान जोरच केलाय ना जाम.
नाही तर
काय म्हणतो हे
आम्ही येऊचो टायमाक
mashe पकडूक देता की नाही काय माहिती.
काय
पुढे पुढे पावसाक पाणी लय येईला. हा व्हाळ बघा आमचं कसलो हा. मासे भेटू काय फक्त. मासे चलत मोबाईलवर भिजलो.
बरोबर रे पाठी
तो बैल बैल चालतो तो चालत जाता पुढे. अरे पाटणा भिजता तो बघ. हर्षा पाटणा भिजलस. हर्ष भिजलो पाटणा.
अरे पळताच पुढे मागे येत नाही.
नाही डुक्कर जाळ्यात ना सोडलेलं कसं पळता.
काय सॉरी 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 छत्री छत्री गेली ना.
भिजणार भिजणार मी. ए खोल किती आहे रे?
हा
खोल पाणी किती या?
बोल काय माहिती
कमी एवढा असा.
जास्त कमरेपेक्षा जास्त. दत्त्याच्या माने लागत येत छाती लागत
त्याच्या बुडान बघू पाहिजे.
बक्षी जात पुढं थंय खाली धारता इलोस तो गकीत टाकतो ही.
हा आमच्याकडे यावा पुढे
कसं कसं उद्या नाही जाऊचोय मी.
ते गौऱ्या आमच्याकडे करू घेऊ, आमच्याकडे करू घेऊ आमच्याकडे उद्या.
हा होय कधी तुझ्याकडे खंय ना व्हाळा नदीत भेटत.
हा हा
उद्या बारसो आमच्याकडे.
हा या.
माशा माशा ये ये
मेन स्पॉट भेटत नाही काही तुला. सोडून येईल ना अजून, पण ती जाता व्हावं
पुढे जाता बाबत.
काहीतरी खरखरता. काय टाकता दाखव दाखव तकडे दाखव.
आम्ही मासे पकडूक नाही लाव, आम्ही व्हाळ दाखवू गेलो.
<laughs>
व्हाळ बघा आमचं आता.
व्हाळ बघता बघता आम्ही मासे पकडणार.
तू काय रेस लावता माझ्यासोबत? होय.
सांग बाबा, येतोस तो टकालशी खाली.
हा बघ काय काढलंय मी. हो दाखव बघ. हा बघ काय काढलंय बघ. अरे कसलो, अरे कसलो मासो बघ.
गाइस बड़ा मासा मिल गया है
कोण प- अरे गेलो. अरे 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 नाही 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 थोडस थोडस थोडस.
और ओ छूट गया.
अरे कसलो मासो बघ.
ये देखो दो दो मासो. <laughs> दो दो मच्छी मच्छी.
अरे थोडं थोडं मेलेलो हा मासो.
मोठा वाला आहे.
बीएमसी वाले.
तू आधी टाक, नंतर थोडा घेत.
माझं माझं पार पण जाईल त्याच्यावर. होय खरोखर.
सोड सोड सोड.
अरे सोड की धरू या का. आधी म्हटलं सोड म्हणून सोडलंय, नंतर म्हणतो हा हा टाक.
चालू हा टाकू. ए तू टाकतो की मी टाकू? ऑलमोस्ट पलीकडे
काढ नको असं तसं नाही.
टाकू.
पाय धर, पाय धर, पाय धर, पाय धर.
हे का हातात धरलंय
तिरका गेला, तिरका गेला, तिरका गेला माझा.
नाही नाही.
ते काय गेला आणि तू रशी किती कमी सोडलं.
तसंच खाली.
चला आता मासे बिशे काय भेटले नाही, गप्पनी घरात जाऊया आणि डाळ भात खाऊया.
नाही तर फोडणीचो भात, भाजलेलो आहे, फोडणीचो नाही भाजलेलो.
हो
भाजलेला, भाजलेला, भाजलेला.
तू भात आणि मसालो पण खाशील.
हा झालं नाही.
ए मालक इले, गाडीचे मालक इले.
मासे
आमचं प्लॅन आम्ही सक्सेस.
गाडी दाखवते तुम्ही. आमचं एक टायर नव्हतं, आमचं प्लॅन होतो जरा गाडी पळूचो.
गाडी घेऊन की थंय
ह्या ह्या टायर ह्याचं एक टायर काढून त्याका लावून पळूची प्लॅन होतो, पण राहू दे आता मालक गेले गाडीचे. होय ना, नाही तर गेला असता ना, गेला असता एवढ्या.
गेला
पूल बघा आमच्याकडचं कसलं बांधलेलो. ह्याच पुलावर ना गेलो मगाशी आम्ही. एकदम खतरों के खिलाडी सारखं पूल हा.
आधुनिक पूल आता,
काय
न्यू जनरेशनचा आधुनिक पूल आता.
हा न्यू जनरेशनचं पूल हा, खतरों के खिलाडी वालो पूल हा. हे बघा कसं मरता गाडीकडे.
तू मीम लाव आता मारता बघ कसो
हम्म. हे गाडी कोणाची चोरते? ए चोर चोर ए चोर.
ना ते नाही गेलं.
आता पाऊस पडल्यामुळे ह्या झाला.
अरे खडूळा पाणी पुरा, ह्याच्यात तो काय दिसणार नाही. हे जरा मासे दिसले असते, पाणीच पुरा खडूळ आहे, ते नाही दिसणार.
आता पावसात जायचं असल्यास काय करतास? असे ह्याच्यात ना जातास?
हो असाच शा मासेच दिसणार नाही.
ह्याच्यात वाटत नाही रे काय? ह्याच्यात नाही काय?
हम्म मर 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 मर. बुडू होय बुडू का?
कशा जातो पुढे?
धोंड मारू
मग असेल ना बघ.
काय काय हा?
काय हा?
टाकू टाकू
चावी दे, चावी दे.
तू चावी टाक, मी तुका टाकतो.
<laughs>
चावी दुसरी गावात, तू नाही गावात दुसरं एवढा बसतो खाल्यावरती लक्षात ठेव.
हो तू नाही, तू नाही भेटूच
खाल्या तुका वर योग दिला.
खालना वरती काय हा ब फोर्स कसलो हा ब. ए पाऊस येता, जाऊया पटकन. चल आम्ही जाता आता घराकडे. मासे बिशे काय भेटले नाही, नंतर काहीतरी बघू, नंतर काहीतरी बघू मासे बिशांचा.
येतो
आज काय भेट ही हर्ष चावी कसली आहे ही?
सीट उघडूची.
हा.
मम्मीक सांग तुझ्या काय तर वाटा बिटाप काढ.
मासे भेटले भरपूर, मासे भेटले, सोडून दिला आम्ही ह्याच्यामुळे.
माशे
घरात जा, पिशवी घेऊन, पिशवी घेऊन घरात जाऊन. पिशवी आण.
माशाची
कसली पिशवी?
सकाळी
हा माशाची पिशवी घेऊन चल होता आणि पडली ना वाळात पुलावर.
शिंगांका. हा पडले पडले. जेवण केलेला काय तुम्ही?
नाही नाही
जेवण तरी जायचं.
थांब थांब.
आता नंतर खंय जाऊया मासे पकडू?
होय.
खयची जागा?
आमच्याकडे आमच्याकडे आमच्याकडे
चेडे भेटतात, खयचे मासे भेटतात
शकता तांबूस तरी शकता.
आता? भेटतात काय सांग?
कसलो गेलो मेल्या सत्य कुठं
लावतं काय?
आता आता शकता भेटेल.
का कवळे गेलो कसलो मेल्या पाऊस हा अजून.
हम्म बैल असतो बैल, ताकद नाही तुझ्या.
तू बैल ना.
तू तू गाडीवर.
थांब गाडी थांब.
अरे अरे अरे
उठ जरा, उठ जरा.
कशा?
उठ उठ, सांगतो तरी गाडी सरळ.
उतर उतर, चल उतर. अरे मार्क मालकान बोललं ना, उतर.
गाडी मग सरळ येते.
नवीन ड्रायव्हर आहे, हेवी ड्रायव्हर.
नाही हा, समजा कर भाई, ऐसा काय कर.
हा ता अरे नवीन ड्रायव्हर आहे, जरा समजून घे.
हा, समजून घे.
हो धवळ.
सावकाश जा. चला चला, बाय मग.
मी आहे ना टेन्शन.
हा बाय.
मी आहे ना टेन्शन.
तू म्हणूनच टेन्शन हा.
चल.
हा चल.